आली का नाही बाहेर? मला काय म्हणलं, मी आलोय मांजरगाव.
आपल्या घरी बसवायचं बघा मीटर इथं सोडायचं.
भारी वाटतंय का पायाचं?
सकाळ सकाळ गुड मॉर्निंग. तर मी चाललोय बघा जेवला कपडे इस्त्री करण्यासाठी. तर माझी तयारी चालली बघा, मी जाणार आहे सासरवाडीला. तर कशासाठी, तर तुम्ही ब्लॉग कंटिन्यू केला तर तुम्हाला समजेल. लास्ट एंड रेल्वे स्टेशन घरी आलो तर आपल्या घरी बसवायचं बघा मीटर इथं. वायर सोडली. आज काय लाईट नाही दिवसभर, संध्याकाळी सात वाजता ना लाईट सहालाच ना.
झालं काम तर लवकर होईल त्यांचं.
होय. तर अशा पद्धतीचा मीटर आहे, असं म्हणून मीटर आहे. रिडिंग घ्यायला काय अडचण आहे का नाही? एकाच एकाच खेळ आहे का? हां हां. बसवला फायनली इथंच का वर बसवताय जरा. तर आज भोगी, तर मम्मीने बनवली का नाही काय बघूया. तर इकडं तर अजून बनवायची तयारी अजून बाकीच आहे. तर मला जायचं आहे आज बघा सासरवाडीला. तर स्वीटीचा सारखा फोन येतोय, पण मी म्हणलं मी काही येणार नाही. होय मम्मी?
कशाला जातो, कशाला जातो?
हा
चट येईल सुटी इकडं.
होय.
मग काय
जिमे तुझं काय म्हणणं? जिमीचं काय नसतं.
तुम्ही काय म्हणले?
तर आजपासून मीटर जोडलाय हो. घरातल्या वस्तू सगळ्या इलेक्ट्रॉनिकच आहे इथं, जपून वापरा. बिल नाही तर दोन तीन हजार रुपये कचकुटून आणचान.
होय.
<laughs> आज ते काय दोन तीन हजार येईन. तर असू द्या, चला. कधी बनवणार आहे तू खेंगाट बिंगाट?
हे काय आता लाईट गेली म्हणून थांबली, मला वाटायचं होतं
बरोबर बनवलं. लाईट नाही येत आता जवळजवळ
येत नाही मला उकळीवर वाटते.
पा पाच सहा तास येत नाही मला. बघू शकताय खेंगाट, बाजरीची भाकर मस्तपैकी केली आता बघा मम्मीने. मम्मी तू कधी खायची?
खाते की आता देवाला जाऊन खाते की.
बरं बरं
चालू करतो, कसं झालंय मला सांग.
बरं बरं चला मी घेतो खाऊन, कसं झालं ते मम्मीला सांगतो. फायनली तयारी झाली बघा, बॅग घेतली, मस्तपैकी बूट वगैरे घातला. आता निघायचं जिंतीला. तर चलो निघूया आता जिंतीला. जिमे अय जिम्मा जाऊ का जाऊ का? तर जिमी बसली इथं, मम्मी तिकडे आहे बहुतेक.
काय
बरं बरं येतो आता स्वीटीला घेऊन.
हा
हा जाऊ का?
हा.
तर आता पोचतोय बघा मी जिंतीमध्ये. तर स्नेहलला सांगितलं मी काही येणार नाही, तर मी जातो आता घरी. म्हणलं उंदरगाव मांजरगावमध्ये म्हणलं मी जातो रिटर्न. तर आता आलोय बघा घराजवळ, थोडक्यात पोचतोयच. आता बघा इथून मारायचं खाली. तर बघूया रिॲक्शन काय येते तिथं. मी आता डायरेक्ट गाडी लावल्यानंतर दाखवतो. आता बघा घराकडे जायचा रोड आहे म्हणतो
पोचलात का वाडीला?
मग.
मग काय.
पोचलोय की वाडीला. तुला कसं काय माहित मी येणार आहे? मामा तर मला इथंच गवलं मला तर.
आता काय तू यायचाय म्हणून थांबलोय आम्ही, तू ते पाच वाजता निघालाय घरनं तर.
मला स्वीटी काय म्हणले, तुमची न- मध्ये गाठ पडेल म्हणलं रस्त्यात पोपळज मध्ये.
हा
गिरवडे निघालाय केशव.
नाही लागा वाढू झालं,
पाणी नाही काय?
हा
वाढू झालं, थांबलो या.
माझी जीवरवाडी इथं आलती कोपऱ्यावर, इथं
कुठं आणि कुठं थांबला होता तू मग?
इथंच
का?
मी तर आलतो उंबरवाड्यात नाही थांबलो होतो, तर मित्र आलते.
उंबरवाडी नाही, उमरड.
हा
असं आहे का?
मला आताच हो का, आता मी घरात आली का नाही बाहेर, मला काय म्हणलं, मी आले मांजरगावच्या पुढं.
<laughs> गाडीला ताणतोय लागा तू, दमान ताणत गाडी.
आणि मला म्हणलं लाईट नाही.
मी कुठं होतो माहिती आहे का?
हा
हाय
इथं आलतो
कुठं?
हा माहिती मला.
शक्यच नाही, तू सांगूच नको.
बघा. उमरडमध्ये किती वाजता आलतो मी?
किती?
सहा वाजता.
सहा वाजता. मग एवढ्या लवकर येतात तू इथं?
म्हणलं दिवसा यावं, परत अंधारचं कशाला मग.
होय.
मग काय
हा बरं झालं लवकर आला.
अयो दाजी,
हो.
काय नियोजन मग सागर?
काय माहित आता ह्यांनाच विचारायचं.
अयो आज करायचं काय? कोंबडी.
खटपट नाही, खटपट नाही जमत आता.
भोगी आज भोगी.
बो बोगे आमच्याकडे एक पायाची कोंबडी माहिती आहे का? सांगा हो, एक पायाची कोंबडी तीच आहे का?
हा इथं इथं पण आहे तिचं.
इथलीच सांगतोय मी, एक पायाचीच कोंबडी.
ते सगळ्याच्याच घरी असते ना आज.
आणि उद्या पुरणपोळी.
पुरणपोळी
आज सगळ्यांच्या
आता दोन तीन दिवस खानखून नाही काय नाही, गोड सपक आंबट सगळं खाऊन राहायला लागतंय.
शुक्रवारी खानकोण नाही. नाही, शुक्रवारी.
सगळं खाऊन निघायचं आहे का?
होय, होय, केशव, शुक्रवारी
खेंगाड भाकर म्हणल्यावर उपवास आहे,
परवा
बर का.
डायरेक्ट उपवास.
दिवशी जमतंय की मग ताई?
हा
हा गुरुवारी,
गुरुवारचं नाही जमत.
गुरुवारी नाही, शुक्र डायरेक्ट बर का शुक्रवारी.
गुरुवारी पण नाही का?
गुरुवारी नाही,
जाऊन दे, एवढा आठवडा हल्लूच नको येत ना.
नाही नाही शुक्रवार
ज्या वेळेस तुला सांगतो खांडकून होईन का तेव्हाच हलायचं.
तवा
हाय हाय शुक्रवार.
केशव, अहो शुक्रवारी, शुक्रवारी देव देव आहे.
शुक्रवारी बोकडाचं, बोकडाचं मटण
कसला
इथं आपल्या का- काळूबाईच्या
शुक्रवारी.
बोकडाच आहे.
पुसातला
म्हणजे काय असतं ते?
चला पोचलोय आता.
ते सगळ्यात मिळून बोकड कापायचं.
दरे कपडे काढ ह्यातले. फायनली लुक चेंज केला, शूटर फिटर काढून ठेवलं. आणि सिटी किती कसं वाटलं तुला?
हा भारी वाटलं की मग काय
बरं वाटलं खरं का? हम्म? सक्रातीची तयारी झाली का मग उद्याची?
झाले, मग काय सगळं झालंय.
हम्म
हं, खेंगाड भाकरी बी केलं सकाळी, आताच पोचल नाही मम्मीने गेलं.
तो केलं होय? मला वाटलंच होतं तुला काय येत आहे का नाही.
नाही आता मम्मी असल्यावर मी मला कशाला करून देते ते.
तू काय आपलं खायचं काम निवांत.
खायचं का? मेहंदी काढली मी आज.
बघू
बघा अशी
मेहंदी काढली आणि हे हाताव हे-
ह्या हातावर नाही, अशा चपल्या हातावर नाही नाहीत काढायला.
मी काढतो थांब ह्याच्या.
होय नको नको.
का
या मम्मी आता स्वयंपाक करते.
काय एक पायात चाललंय का?
एक पायात नाही, दोन पायात नाही, कोणतं नाही.
एक
लाईट नाही आपल्यात, त्यामुळं बॅटरी लावली. मस्त स्वयंपाक चालू आहे बघा इकडं.
कंच्या पायात चाललोय?
बाजरीच्या भाकरी.
कोणत्या पायाचं?
एका पायाच.
मग मी घरी गेले होती एकाच पायाचं बनवत होती. मग काय,
एकाच पायाचे दोन दिवस अजून.
अजून दोन दिवस परत अजून
आज आणि उद्या परत गुरुवार आला ना आपला, आपण खात नाही त्याच्यामुळे.
गुरुवारचं तर विषयच नाही, गुरुवारी खाण्याच येत नाही. त्यांचं काय निवांत चाललंय.
बसलात निवांत.
हा
तुम्हाला आणायचं का पिन बिन?
हा
काय
दोन टक्के चार्जिंग तरी बघते तर बघ.
काय करायचं आता, ते लाईट नाही, काय नाही, निवांत नाही.
पॉवर बँक
लाईट नाही, पॉवर बँक लावायचं राहतं ते.
हे साव साऊथ एखादा पिक्चर बघितला असं दोन चार गाड्या उलत्या पालत्या केलेल्या ते बघितल्या असत्या.
हा हा, लय हाणाहाणी लय असते त्यात.
<laughs> मग काय
एक हिरो आणि चाळीस पन्नास माणसं,
दोडो
एका ह्याच्यात एका फायटिंग
चाळीस पन्नास नाही, शंभर एक म्हण.
शंभर एक माणसं.
शंभर रात
त्यांनी उडी हाणली तरी त्या गाड्या सगळ्या गाड्याचा दरवाजा बाहेर निघतात पटापट पटापट.
बक्कन निघून जाते जिकडच्या तिकडं.
भारी वाटत बघा त्या टाइमपास कार्टून.
मग काय रात्री पिक्चर बघत होतो, अं, काय ती महेश बाबूचा पिक्चर बघत होतो.
हम्म
त्यांनी एक लात टाकली तिकडं दहा एक गाड्या पडल्या, उडून पडल्या.
<laughs> लय तसलंच लय असतं त्यात.
मग काय बॉम्ब स्फोट.
ते तर आता मला पण लावा आहे का जरा चार्जिंग.
चला जेवण वगैरे करायचं. लाईट तर काय नाही, लाईट आता दुपार एवढं रातचं
रस्ता तर वाळले कपडे
का?
परत गार पडते थंड वातावरणाने, म्हणलं काढावं.
होय बरं बरं चालतंय. तर हे बघू शकताय उद्या आहे चौदा तारीख, तर आमच्या लग्नाचा वाढदिवस यायला टाईम आहे.
वाढदिवस
तर त्याच्या आधी आम्हाला किती महिना पूर्ण होण्यात
महिना आठ
अगं त्यांना विचारायचं होतं मला,
आठ महिने पूर्ण होतात आमच्या लग्नाला.
असं आहे का? तर असू द्या, चला जेवण करून घेतो आम्ही आधी. हां चला.
हा चला.